केंद्रीय अवजड उद्योग आणि पोलाद मंत्री HD Kumaraswamy यांनी शिर्डी इथे श्री साईबाबांच्या समाधीचं घेतलं दर्शन. संस्थानच्या वतीनं अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी केला त्यांचा सत्कार. वर्धा शहराच्या विकास कामांना गती. इथल्या दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतीनिमित्त तयार केलेली अटल भारत ही कलाकृती घालत आहे वर्ध्याच्या सौंदर्यीकरणात भर. एक झाड आईच्या नावे या संकल्पनेअंतर्गत वाशिमच्या मालेगाव वन परिक्षेत्रात वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ. 1 हेक्टर वनक्षेत्रावर झाली वृक्ष लागवड. अहमदनगर इथे राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस 26 जून निमित्त आयोजित जयंती पर्वात 902 जात वैधता प्रकरणं निकाली काढण्यात आली. 902 विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रांचं वाटप. स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज करण्यात आलं धरणं आंदोलन. आषाढी वारी दरम्यान सर्वाधिक 750 किलोमीटर पार करून येणाऱ्या आदिशक्ती संत मुक्ताबाईंच्या पालखीचं बीड शहरात उत्साहात स्वागत. 2 दिवस मुक्काम. पर्यावरण रक्षण आणि आरोग्याचा संदेश देण्यासाठी अमरावती सायकल असोसिएशनच्या 600 किलोमीटर सायकलवारीचा प्रारंभ. पंढरपुरात पोचून 7 तारखेला सायकल रिंगणात होणार सहभागी. आणि देशाचा केंद्रबिंदू आणि श्रेणी 1 वारसा स्थळ असलेल्या नागपुरातल्या झिरो माईलच्या विकासासाठी जिल्हा प्रशासनानं दिले 27 लाख. नागपूरकरांमध्ये आनंद.